नंदुरबार येथे अपघाताच्या किरकोळ घटनेमुळे झालेल्या तणावाचा फायदा घेत एका गटाच्या काही उपद्रव्यांनी पोलिसांवर दगडफेक केली. यात कुठलीही जीवितहानी झाली नसून या दगडफेक प्रकरणी पोलिसांनी अठरा जणांना ताब्यात घेतलं असून यातील सात जण हे अल्पवयीन असल्याचं समोर आलं आहे. नंदुरबार शहरातील बिस्मिल्ला चौकात काल एका मद्यप्राशन केलेल्या रिक्षा चालकाने दुसऱ्या समुदायाच्या व्यक्तीसोबत केलेल्या अपघातामुळे शहरात तणाव निर्माण झाला होता. या घटनेनंतर लागलीच दोन घटना घडल्याने याबाबत पोलिसांनी सतर्कता म्हणून चोख बंदोबस्त तैनात केला होता. या तीनही घटनांप्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवत धरपकड सुरू केली होती. मात्र याच तणावाचा फायदा घेऊन रात्री दहाच्या सुमारास त्रिकोणी इमारत, हलवाई मोहल्ला आणि चिराग गल्ली परिसरातील काही उपद्रव्यांनी अंधाराचा फायदा घेत दगडफेक सुरू केली. यावेळी बंदोबस्तासाठी उपस्थित पोलिसांवर अचानक झालेल्या या दगडफेकीमुळे काही काळ चांगलाच तणाव निर्माण झाला होता. घटनेची माहिती समजताच घटनास्थळाचा आणि अतिरिक्तची कुमक या परिसरात दाखल होत त्यांनी तात्काळ कारवाई सुरू केली. रात्री दहा ते बारा अश्रुधुराच्या कांड्या फोडत पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेप्रकरणी रात्री पोलिसांनी काहींची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई केली. काल रात्रीच्या या घटनेप्रकरणी पोलिसांनी अठरा जणांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
आतापर्यंत जे काही तपास आणि चौकशी झालेली आहे त्यामध्ये दिसून येत आहे. अ, दगडफेक झाल्यानंतर तात्काळ जे अ, घटनास्थळावर आणि वेगवेगळे महत्त्वाचे जे चौक अ, आपले नंदुरबार शहर पोलीस स्टेशन हद्दीत आहे त्यावर उपस्थित असलेली अ, पोलीस दलांनी योग्य प्रतिसाद दिला आणि घटना लवकरात लवकर सिच्युएशननी कंट्रोलला आणण्यात पोलिसांना यश भेटला. कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टीचं डॅमेज किंवा जीवहानी अ, या घटनेमध्ये झालेली नाही आहे. तरीसुद्धा घटने अ, दुर्दैवी आहे आणि यामध्ये ज्या लोकांनी अ, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला आणि शहराचं शांती वातावरण बिघडण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर आम्ही कठोरात कठोर अ, नियमप्रमाणे प्रचलित कायदा अन्वये जे काही अ, कायदेशीर प्रक्रिया त्यांच्यावर करता येते ते सर्व करण्यात येईल. रात्रीपासून आमची पोलिसांचे वेगवेगळे पथक आरोपीचे शोध घेत आहे आणि त्या अनुषंगाने आता पावे तो अठरा आरोपींवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अ, सात अल्पवयीन मुलं असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे आणि अ, ही सुद्धा अ, अ, खूपच दुर्दैवी बाब आहे. सर्व नागरिकांना माझा आवाहन आहे नंदुरबार जिल्हा पोलीसतर्फे, आमचे सर्व पोलीस विभागातर्फे, शहराची शांती कुठल्याही परिस्थितीमध्ये बिघडू देऊ नका आणि कोणत्याही प्रकारची अफवाला बली पडू नका आणि अ, जर अशी काही प्र-, प्रकरण घडल्यास कायदा स्वतः हातात न घेता पोलिसांना संपर्क करा. काल स-, दुपारपासून, अ, ती, तीन घटना संध्याकाळीपर्यंत घडलेली होती. त्या सर्व घटनेला पोलिसांनी योग्य प्रतिसाद दिला, योग्य वेळी सर्व बंदोबस्त पोहोचला आणि जे रिइन्फोर्समेंट्स असतात ते सुद्धा आपण, अ, अ, लवकर मागून घेतले आणि त्याच्यामुळे दुपारचे नंतर जे अ, एक घटनेच्या नंतर जे मॉब इकट्ठा झाला होता ते सुद्धा त्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारची अ, अवैध गतिविधी न करता ते सर्व डिस्पोज झाले होते आणि संध्याकाळीपर्यंत अ, पूर्ण शांतता होती. अ, मात्र दहा वाजता काही मुलांनी अ, अशा पद्धतीच्या एक अ, बेकायदेशीर कृती केली, त्याच्यामुळे अ, शहराची अ, वातावरणावर दुष्परिणाम झाला. परंतु आता सध्या स्थिती स्थान- शांतता आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, कोणत्याही परिस्थितीत आपण अ, अ, भीती किंवा इतर प्रकारच्या भय ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस सुसज्ज आहे आणि अशा प्रकारचे जे काही बेकायदेशीर एलिमेंट्स आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी तत्पर आहे. मात्र सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील, अ, काही आपल्याला अडचणी किंवा अ, अशी काही प्रकारची गैरअफवा अफवा आपल्याला ऐकून आल्यास अ, तत्काल नंदुरबार जिल्हा पोलीस दला नियं- पोलीस दलाचे नियंत्रण कक्षला संपर्क साधा किंवा डायल वन वन टूला संपर्क साधा आणि आम्ही सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नंबर ऑलरेडी पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहे, आम्हाला संपर्क करा आणि सर्व नागरिक अ, नंदुरबार जिल्हा आणि नंदुरबार शहरची शांती स्थापन करण्यासाठी पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन व पोलीस विभागाला सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.
सर.